हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी उपवास केल्यामुळे सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्षाची प्राप्ती होते. आषाढी एकादशी निमित्त वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला पायी चालत जातात आणि विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि यालाच चातुर्मास असं म्हटलं जातं. भगवान विष्णू हे योगनिद्रेत गेल्यानंतर ते कार्तिकी एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला योगनिद्रेतनं बाहेर येतात आणि पुन्हा सृष्टीचा कारभार आपल्या हाती घेतात. आषाढी एकादशी हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, म्हणून या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला या झाडाला नक्की स्पर्श करा, त्यामुळे शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवेल, सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष चालू असतो, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या जास्त निर्माण होतात आणि म्हणून या दिवशी केलेली सेवा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. तर या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल आणि प्रत्येकाच्या मनामध्ये पहा काही ना काही इच्छाही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, प्रयत्न आणि तडजोड करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, आपली कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. म्हणून आषाढी एकादशीला जर आपण या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच भगवान विष्णू पूर्ण करतील. तसेच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, गुपित हा शत्रू असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल, पण शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली आहे, तर असा शत्रूचा त्रास, शत्रू दोष हा नष्ट करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी असा मानला जातो. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर यश मिळत नसेल तर आर्थिक अडचणी या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितली जातात, त्या झाडांमध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि विशिष्ट तिथींवरती या झाडाच्या संबंधित जर आपण काही उपाय केले तर देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. तर या झाडांमध्ये असलेली दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते, त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. तसेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. केळीच्या झाडाला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे आणि हे झाड भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून आषाढी एकादशीला या झाडाची पूजा केल्यामुळे घरात सुख आणि समृद्धी येत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी चणा डाळ घ्यायची आहे. त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे जल तुम्हाला वृक्षांच्या मुळांना अर्पण करायचं आहे. चणा डाळ आणि गूळ जे आहे तर ते तुम्हाला झाडाच्या मुळाजवळ ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श झाडाला करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जिथे आपण हे जल अर्पण केलेलं आहे तर तिथली थोडीशी माती जी आहे, ओली माती होते, तर त्या मातीचा एक तिलक आपल्या कपाळावरती लावायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला या झाडाला स्पर्श करून हा एक उपाय करायचा आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे आंब्याचं झाड. तर आषाढी एकादशी दिवशी आंब्याच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. या झाडांमध्ये सुद्धा अनेक देवी देवतांचा वास असतो, तसेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या वृक्षामध्ये वास करत असतात. म्हणून तुम्हाला एका कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे किंवा पावसाचं पाणी तुम्ही घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन अगरबत्त्या घेऊन तुम्हाला आंब्याच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे जल तुम्हाला झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन अगरबत्ती लावून झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तिथे तुम्हाला तुम्ही जिथे जल अर्पण केलेलं आहे म्हणजे झाडाच्या मुळाकडे तुम्हाला नजर ठेवून त्या प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर या झाडाला स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. पुन्हा दोन्ही हात जोडून जी काही इच्छा तुम्ही व्यक्त केलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वास करत असते. या पानांमध्ये देवी लक्ष्मीचा आणि खोडांमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि म्हणूनच एकादशीला पिंपळ या वृक्षाची पूजा आवर्जून केली जाते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आहे आणि त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा किंवा तेलाचा तुम्ही दिवा घेऊ शकता. त्यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला झाडाजवळ जायचं आहे. तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हे जल तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर अकरा प्रदक्षिणा झाडाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढी एकादशीला या तीन झाडांना स्पर्श करायचा आहे किंवा या तीन पैकी एका झाडाला तुम्ही स्पर्श करून हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुमच्या घराजवळ तीनही झाडं असतील तर या तीनही झाडांची पूजा तुम्ही आषाढी एकादशीला करू शकता. जर तुमच्या घरात सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय चुकूनही करू नका. इतर कोणताही व्यक्ती हा उपाय एकादशीला करू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये मित्र परिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.